मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे नांदोशी या मैदानामध्ये. नांदोशी मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. अध्यक्ष, कुठलं गाव?
कांदरवाडी.
होय. बैलाचं नाव आपल्या?
छोटा बकासूर.
छोटा बकासूर. सेम बकासूर गत दिसतोय तो, हा?
हा.
बकासूर फेमस झालाय म्हणजे छोटा म्हणून.
हो, झाला.
कसं काय हो?
पळच त्या जगात आहे का मोठा.
पळ आहे ना?
हा.
किती फायनल झालं आतापर्यंत त्याचं?
फायनल फायनल नाही झालेला.
हा.
तेवढं ह्याला झाला होता गारवाडीत आपलं गट्टू फायनल. आणि सेमीला आपल्याकडे किती होते, त्यामुळे एकदा त्या दिवशी आता मसवडला गटात राहिली तर सेमी दुसऱ्या दिवशी होतं ना सेमी फायनल.
हा.
ते लांब असल्यामुळे आपण काय गेलो नाही. 20 तारखेला मसायच्या वाडीवर.
मग माणसं फसत असतील की बकासूर आलाय मैदानात म्हणून. हा?
बस.
होय.
हा, फसते ते. बकासूरच आहे का म्हणते.
होय. किती मैदान झाले आतापर्यंत त्याचे?
6-7 मैदान झाले.
होय.
हम्म.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा.
मित्रांनो, पक्ष आणि साजन सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. कोणत्या गावचं हो?
साधन गोंदावल्याचं आहे.
हा.
तो तोंडोलीमध्ये असतोय.
हा.
पक्षा सासपडचा आणि तोंडोलीचा आहे.
होय. आज सेमीसाठी गाडी पात्र ठरली हा? चांगली गाडी पाहिली ना?
हो.
कसं नियोजन केलं आज?
नियोजन आमचं गणेश ड्रायव्हर तोंडोली यांच्याकडे सगळं नियोजन असतं.
हा. हा.
आणि एक नंबर गणेश ड्रायव्हर जर गाडी वाचलं तर कुठल्याही मैदानात मार खात नाही गाडी.
हा. होय. हो, भैयाला वावरून बघतोय हा. शुभेच्छा तुम्हाला सगळ्यासनी. दादा, काय नाव बैलाचं?
पाखरे.
पाखऱ्या. कुठल्या गावचा पाखऱ्या हो? गंगोतीचा.
राहुल जिमल.
होय.
राहुल जिमल.
आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो.
आज कोणासोबत पळाला तो?
ये बकासूर बारका.
छोटा बकासूर सोबत. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
नियोजन आमचं संभाजी पाटोळे करते.
होय, त्यांच्याकडे असतं का नियोजन? चांगलं नियोजन केलं त्यांनी. शुभेच्छा तुम्हाला.
हो.
आता कुठलं गाव?
वाघेरी.
वाघेरी. हे जोड पळाला का आज? काय नाव आहे अलीकडच्याच?
हे लक्षां पलीकडल्याच वश्या.
लक्ष आणि वशाची गाडी पळाली आज.
घरचा सातबार.
घरचाच साज पळाला आज. कसं काय घरचं नियोजन?
5 मैदान झालं घरची गाडी पळते.
हा, किती मैदानात राहिली गाडी घरची?
2 मैदान राहिले पहिले.
कुठली कुठली?
त्याला सुरलीला ना इकडं सुरली तर ना गावात एकदा राहिली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, झाकवून गावकरांचा माणिक पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
महाराज.
कोणता?
सरपंच दररोजचा.
दररोजच्या सरपंच सोबत गाडी पळाली. आज कशी गाडी पळाली? सेमीसाठी पात्र ठरली.
हा.
चांगली पळाली ना गाडी? कसं नियोजन आज? नियोजन पायऱ्याच कसं केलं?
पायऱ्याचं नियोजन 4 ड्रायव्हरने केलं.
होय.
हेळीच्या.
शुभेच्छा सेमीसाठी. पहिलवान, कुठलं गाव?
कुमटे.
कुमटे. काय ह्या बैलाचं आपलं नाव?
बाबल्या.
बाबल्या. आणि ह्याचं काय हो नाव?
बावऱ्या.
बावऱ्या. आज ही जोडी पाहिली का?
हा, ही जोडी पाहिली.
आज सेमीसाठी पात्र ठरली आहे. आज कसं नियोजन ह्यांचं केलं?
काय नाही, शिव इथं आमच्या शेजारच्या गावात तलावडी गावात बैल आहे.
हा.
मी आमच्या स्वतःच्या घरचाच आहे.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, कुठलं गाव या वासरांचं नाव काय?
ते ह्याचा कडगाव शिवाजीनगरचा बैल.
हा, रायफल. आणि ह्याचं?
आणि रुद्रा कुठला आहे?
वाघेरी.
वाघरीचा रुद्रा. आज ही गाडी पाहिली ना, सेमीसाठी पात्र ठरली हा? कशी पाहिली?
एकदम खट.
खट पाहिली होय. कडन.
कडन पळाली.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, कडेगावकराचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कोणासोबत पाहिला तू?
शामगावातलं वासरू.
कोणतं हो?
जादू म्हणून.
जादू सोबत पाहिला.
नवीनच खोंड आहे, पहिल्यांदाच मैदान.
हा, पहिलाच त्याने गट पास केला.
पास केला त्यानं.
आज कशी गाडी पाहिली मग पहिलेच?
चांगली गाडी पाहिली.
हा.
चांगली गाडी पाहिली.
कारण नवीन वासरासोबत नियोजन केलं.
हा, नवीन वासरू. बैल आपला छान आहे, त्यामुळे काय जाऊन दिलं नाही.
हा.
नवीन वासरू छान आपलं घेऊन आला बैल.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, कोणतं गाव?
नांदोशी.
नांदोशी याच गावातलं आहे. काय आपल्या वासराचं नाव काय?
जादू.
जादू. जादू आज पहिल्याच गटात गट पास झालाय. तुमच्या गावच्या म्हणजे मैदानाचं ह्यानं उद्घाटनच केलंय गटात. किती मैदान झाली त्याची आतापर्यंत?
3 महिना.
हा, तीन झाली. आतापर्यंत किती गट पास झाले तिन्ही?
एकदाच पहिलं.
एकदाच. आज कोणा संग पायरा होता?
गावात कडेगावचं पहिलं.
कडेगावचा होता का? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. दादा, कुठल्या गावचा बैल हा?
येळूचा आहे, येळूचा.
येळूचा. काय नाव आहे त्याचं?
फौजीचा नाग्या.
फौजींचा नाग्या. फौजींचा नाग्या आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो?
आज त्या ह्याच्या बरोबर होता.
कोणता बैल?
वाकवाडीचं होतं.
वाकळवाडीचा बैल होता का? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, कळंबीकरांचा घरचा साज आहे सर्जा आणि राजा सेमीसाठी पात्र ठरले 17व्या गटात. आज कसं काय घरचं नियोजन केलं?
हो, गाडीच पैसे घरची आपली चांगली.
हा.
त्याच्यामुळे काही विषयच नाही.
किती मैदानात पळावली?
हे 4-5 मैदान झाले गाडी.
होय.
हा, चांगली पळते गाडी.
नाव आहे पहिलं तुमचं लय.
हो.
आहे ना?
हो.
महाराष्ट्रात नाव आहे. बाबा बसले तिकडे. शुभेच्छा सेमीसाठी बाबा. कुठल्या गावाहून आलाय? शाळगाव. काय बैलाच नाव आहे?
बैलाचं नाव सोन्या.
सोन्या. आणि ह्याच?
आमदार.
आमदार. आज गावचीच गाडी पळाली.
हो, गावचीच गाडी पळाली.
कसं नियोजन केलेलं?
चांगलं नियोजन होतं.
चांगलं होतं. किती झाले या गावची गाडी आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानात पळाली हो?
आंबेरीत पळाली आणि इथं दुसऱ्यांदा.
इथं दुसऱ्यांदा आज सेमीसाठी पात्र ठरली.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, बैलाच नाव काय हो?
सरपंच.
सरपंच. सरपंच कोणत्या गावचा?
दररोजचा.
दररोजकरांचा सरपंच. आज कोणासोबत पळाला?
माझ्या संगत लखनगाव.
होय. आज कसं नियोजन केलेलं आहे?
काय त्यांनीच केलं.
त्यांनीच केलेलं का? आज सेमीसाठी पात्र ठरली गाडी. किती झालं आतापर्यंत गुलाला व्हायचं?
10-12 तास.
कोणतं कोणतं?
एवढं काय आठवतंय तेव्हा.
हा, पण झालंय.
झाले.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विजयांना पुसेगाव विजय मेडिकल यांचा नंद्या पण सेमीसाठी पात्र ठरला. आज दादा कुणासोबत पळाला होतो?
आज गावचाच पायरा आमचा पुसेगावचा शंभू.
पुसेगावच्या शंभू सोबत.
शंभू आणि
कसं नियोजन आज केलंय?
नियोजन अचानक झालंय काल रात्री.
अचानक झालंय का?
बैल 3ला पळणार होता.
हा.
म्हणजे 3च्या आधी आपण इथं गाडी आणली.
आतापर्यंत नंद्याचे किती मैदान झाले सगळे मिळून?
नदीची तशी फायनल नदीची तरी 22-23 फायनल झाली.
होय.
सगळी मिळून.
मध्ये फक्त बैल जरा इंजर होता, त्यामुळे बैल एक 5 महिने बसून होता.
हा,
पायात त्याच्या डाव्या पायात जरा इंजर होता, क्रॅक झाला होता.
आज आज चांगली पाहिली गाडी.
आज पळाली चांगली गाडी.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, काय आपल्या बैलाचं नाव?
शंभू.
शंभू. कुठल्या गावचा हो?
पुसेगाव, बाळासाहेब शिंदे.
बाळासाहेब शिंदे यांचा.
सर.
आज कोणासोबत पळाला?
आज विजयांना मेडिकल पुसेगाव.
हा,
पुसेगावच्या नंद्यावर पळला आज 8व्या गटात 4 नंबर.
आज मग चांगलं नियोजन केलंय आज विजय अण्णाच्या नांद्यासोबत.
हो, गावातला बैल आपला, गावातल्या गावात म्हणलं करून नियोजन काय गाडी पळेल म्हणून केलं नियोजन.
हा हा,
गाडी पळली चांगली.
बैल आपला बैल चांगला पळतो आपला, जाईल तिथं गट पास तर असतो.
विशाल ड्रायव्हरनं आणली गाडी. हो, बैल काय झालं तर गुलाला, हो, गट पास असतो गुलाला.
फायनल झाले त्याचं भरपूर.
हो, त्याची वरुडमध्ये राहिला, त्या दिवशी कुळकजाईमध्ये 1 नंबर केलं, वरुडात 3 नंबर केलं.
हा, शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
हां, चालतंय, ओके.
मित्रांनो, वडकीकरांचा पाहिजे पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. त्याला काय आज शेट कुणासोबत नियोजन कुणासोबत केलं त्याचं? हरण्यासोबत. कोणता हरण्या?
येरावळ्यामध्ये.
येरावळ्याचा हरण्या. 1 BHK फ्लॅटचा मानकरी, 2 नंबर.
हा, 2 नंबर.
चांगलं नियोजन आहे मग आज. आज मैदान बघितलं का?
हो,
कसं आहे मैदान? चांगलं आहे ना? विशाल ड्रायव्हर पण आहेत आज. विशाल ड्रायव्हर तुम्हीच होता ना?
नाही, बबलून आणली गाडी.
होय, बबलू चाच्याने आणली गाडी. बघितली का आज पळताना?
पळाली गाडी, चांगली पळाली.
चांगली पळाली ना? शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, अंबरनाथ वाटेगावकरांचा पहिलवान पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कुणासोबत भैया पळाला?
शिरसोडीच्या रायफल सोबत.
शिरसोड. ही नियोजन जोरात होतंय बरं का ही गाडी.
नियोजन गाडीच पळते चांगली.
हा,
गाडी पळते चांगली कुठं.
आणि ही गाडी सगळ्यांना आवडती मैदानात, है का ना?
हो, गाडी येऊन जोडी.
एका मापाची बैल आहे ती आणि गती पण चांगली.
हो, कुठनं पण येऊ दे ना.
हा
येऊ दुई खांदी बाहेर, येऊ दुई खांदी आत, कशी पण येऊ दे गाडी.
हा, त्यामुळे गाडी चांगलीच पळते.
हो, गाडी पळते सर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.